रात्रीच्या वेळी कंटेनर अडवून दरोडा टाकणाऱ्या टोळीला गुंडाविरोधी पथकाने घेतलं ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीत दारणा नदी पुलावर चेहडी नाशिक रोड येथे कंटेनर अडवून कंटेनर चालकावर धारदार हत्यारानं दुखापत करून जीवे मारण्याची धमकी देत बळजबरीने लुटमार केल्याचा गुन्हा नाशिक रोड पोलीस ठाण्यात दाखल झाला होता. सदर गुन्ह्यात दोन महिला आरोपींना अटक झाली होती, पण इतर तीन आरोपी फरार होते. सदर गुन्ह्याच्या तपासाकरिता असताना गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांना मिळालेल्या माहितीने सदर गुन्ह्यातील फरार आरोपी दसक जेल रोड नाशिक रोड या भागात फिरताना दिसण्याची माहिती मिळतात. पथकाने सापळा रचून करंजकर नगर भागात प्रेम वसंत घाटे, धीरज वसंत घाटे आणि एक विधी संघर्षित बालक या तिघांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली. सदर आरोपींना नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. याबाबत गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांनी माहिती दिली.
नऊ दोन हजार पंचवीस रोजी पहाटे फिर्यादी रामनिवास गंगाप्रसाद वर्मा हे त्यांच्या ताब्यातील कंटेनर सातपूर येथून अहिल्यानगर येथे जाण्यासाठी घेऊन जात असताना पहाटे चार वाजता दारणा नदीच्या पुलावर चार ते पाच इसमांनी त्यांना अडवून कंटेनरमध्ये आतमध्ये प्रवेश करून कंटेनर फिर्यादी यांना धारदार हत्याराने बळजबरी धारदार हत्याराने हातावर गळ्यावर वार करून त्यांच्या खिशातील रोख रक्कम पाच हजार व फोनपेद्वारे एक हजार असे सहा हजार रुपये घेऊन तिथून पसार झाले. बाबत नाशिक रोड पोलीस ठाणे येथे गुन्हा नंबर रजिस्टर चारशे चौतीस पब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे अकरा एकशे पंधरा दोन तीनशे बावन्न वन तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यातील सदर गुन्ह्यामध्ये तीन आरोप तीन आरोपी हे पुरुष व दोन आरोपी महिला होत्या. महिला आरोपींना नाशिक रोड पोलीस स्टेशन ठाण्याने जागेवरच पकडले होते. सदर गुन्ह्यातील मुख्य तीन आरोपी त्या गुन्हा दाखल झाल्यापासून फरार होते. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी सदर गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील तीन आरोपींना तात्काळ अटक करण्याबाबत गुंडाविरोधी पथकांना आदेशित केले होते. त्याप्रमाणे गुन्हा दाखल झाल्यापासून गुंडाविरोधी पथक सदर गुन्ह्यातील तीन आरोपींचा आरोपितांचा शोध घेत होतं. रात्रीच्या दरम्यान आम्हास बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील तीन आरोपी हे करंजकर नगर दसक या भागामध्ये फिरताना दिसले. त्यानुसार सदरची माहिती आम्ही तात्काळ माननीय D C P crime sir Shri Kiran Kumar Chavan sir व माननीय E C P crime sir Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाच्या दोन टीम बनवून आम्ही रात्रीपासून करंजकर नगर दसक जेल रोड परिसरामध्ये आरोपींचा शोध घेत होतो. त्याप्रमाणे आज दुपारी आम्हाला विहार बिल्डिंगचे काम चालू असलेल्या ठिकाणी माहिती मिळाली की सदर बिल्डिंगच्या काम कच्चं मटेरियल ज्या शेडमध्ये ठेवलं जातं तिथे काही इसम रात्रीपासून आहेत. त्यानुसार आम्ही सदर बिल्डिंगला घेराव घालून पत्र्याच्या शेडमधील तीन आरोपितांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडं गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली.
त्यातील त्यांचे नावे प्रेम वसंत धाटे, वय चोवीस वर्ष, राहणार जेल रोड, नाशिक. दोन नंबर धीरज वसंत धाटे, वय बावीस वर्ष, राहणार जेल रोड, नाशिक व तिसरा बालविधी स बालविधी संघर्ष बालक असे तीन आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांनी गुन्ह्याची कबुली दिल्याने त्यांना नाशिक रोड पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, कल्पेश जाधव, दयानंद सोनवणे, घनश्याम महाले, सुनीता कवडे यांनी संयुक्तरित्या पार पाडले आहे. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.